तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता इथे अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबई आर्टी मार्फत हे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो टेन्थ पास स्टुडंटसाठी. तर बघू शकता इथे महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीतील म्हणजे एस सी कॅटेगरीतील मित्रांनो मातंग व इतर तत्सम बघू शकता इथे वरील दिलेल्या सर्व जातींपैकी जर तुम्ही यासाठी पात्र असाल तर तुम्हाला मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर या ठिकाणी जे डबल ई आणि नीट प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागण्याबाबत एक परिपत्रक आलेलं आहे मित्रांनो. ही जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही यासाठी या योजनेचा नक्की लाभ लाभ घ्या. जर तुम्ही या योजनेसाठी इलिजिबल नसाल तर तुम तुमच्या ओळखीचे, तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार त्यांच्यापर्यंत या व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. आपण पुढील माहिती जाणून घेऊया. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर वरीलपैकी या समाजातील पात्र उमेदवारांसाठी जे डबल ई आणि नीट या प्रवेश परीक्षांचे निःशुल्क अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण खाजगी व नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थामार्फत राबवण्यात येत येणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम समाजातील जे उमेदवार दोन हजार पंचवीस इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत अशा उमेदवारांसाठी सन दोन हजार पंचवीस पंचवीस मे ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी जे डबल ई आणि नीट या प्रवेश परीक्षांचे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण राबवण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. सदर प्रशिक्षणासाठी दहावीच्या गुणाच्या आधारे आठ लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेले पात्र उमेदवाराची गुणानुक्रमे निवड केली जाईल मित्रांनो. इच्छुक व पात्र उमेदवारांनी एक सात दोन हजार पंचवीसपासून तर तीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत या लिंकवर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागेल मित्रांनो. ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि अशाच प्रकारच्या आर्टी, बार्टी, टार्टी, महाज्योती आणि सारथी यांसारख्या योजनांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच S C, S T, O B C, V J N T, S B C या सर्व कॅटेगरीसाठी अशा अशा प्रकारच्या नवनवीन योजना येत राहतील मित्रांनो मित्रांनो तर तुम्हाला याबाबत कोणतीही माहिती मिस होता कामा नये, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की द्या. धन्यवाद.